कल्याणच्या नांदिवली परिसरातल्या एका खासगी रुग्णालयामध्ये रिसेप्शनिस्ट तरुणीला मारहाण करण्यात आली. या मारहाणीची दृश्य इतकी भयानक होती की बघूनच आपल्याला धडकी भरते. अत्यंत अमानुषपणे या मुलीला मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर फरार झालेला हा जो आरोपी होता त्याचं नाव आहे गोपाळ झा. याला मनसेच्या कार्यकर्त्यांनी पाठलाग करून पकडलेला आहे आणि पोलिसांच्या ताब्यात दिलाय. आज त्याला कल्याण कोर्टामध्ये हजर करण्यात आला. पण या प्रकरणामध्ये आता एक नवीन ट्विस्ट समोर आलाय. रिसेप्शनिस्ट तरुणीनं आरोपीच्या वहिनीच्या कानशिलात आधी लावली आणि त्यानंतर आरोपीनं त्या तरुणीला मारहाण केली असं बोललं जात आहे. काही सीसीटीव्ही सुद्धा तसंच व्हायरल झालेलं आहे. काही असलं तरी ज्या पद्धतीने तरुणीला मारहाण करण्यात आली त्याच समर्थन होऊ शकत नाही, कारण ती संतापजनक दृश्य होती. शिवाय हा परप्रांतीय गुंड असल्याचं देखील समोर आलेला आहे. नांदिवली परिसरामध्ये या गोपाळ्याची मोठी दहशत आहे. याआधी देखील त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत. विशेष म्हणजे चार दिवसांपूर्वीच तो जामिनावरती बाहेर आलेला होता. या निमित्ताने पुन्हा एकदा परप्रांतीयांची गुंडगिरी, दडपशाही ही समोर आलेली आहे. त्यामुळे मनसेनं विशेष लक्ष घालून या गुंडांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. कोणाच्या लक्षात येऊ नये यासाठी या गुंडानं फरार झाल्यानंतर स्वतःचा लुक देखील चेंज केला होता. पण शेवटी त्याला पोलीस आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी पकडलंच. या गोपाळ झाची गुन्हेगारीची हिस्ट्री नेमकी काय, त्या दिवशी क्लिनिकमध्ये नेमकं काय घडलं होतं आणि तिथून फरार झालेला आरोपी गोपाळ झा याला पकडण्यासाठी कसा सापळा रचण्यात आला, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सागर, आपण पाहतात Update In Marathi. कल्याणमधल्या नांदिवली परिसरात एका खासगी क्लिनिकमध्ये संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास हा सगळा प्रकार घडला. रिसेप्शनिस्ट तरुणी त्या ठिकाणी पिसवली परिसरामध्ये राहते. या क्लिनिकमध्ये ती रोज कामाला येते. संध्याकाळी काही पेशंट आलेले होते. नाव लिहून घेणं आणि त्यांचा क्रम लावणं हे तिचं काम होतं. गोकुळ झा हा देखील आपल्या कुटुंबाला घेऊन याच क्लिनिकमध्ये आलेला होता. डॉक्टर आले पण त्यानंतर त्यांची कसली तरी मीटिंग सुरू होती, त्यामुळे ते आतमध्ये बिझी होते. त्यामुळे पेशंटला थोडा उशीर होत होता. तेवढ्यात हा गोकुळ झा जो आरोपी आहे तो आक्रमक झाला आणि त्याने डॉक्टरांच्या केबिनमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. रिसेप्शनला असलेल्या या रिसेप्शनिस्ट तरुणीनं गोकुळ झाला थांबवण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर बिझी आहेत असं म्हणत तिने गोकुळ झाला रोखलं, पण तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याने शिवीगाळ करत मला जायचं, मला लवकर डॉक्टरांना भेटू द्या असं तो म्हणू लागला. पण या रिसेप्शनिस्टनं त्याला रोखण्याचा प्रयत्न केला. त्याने हात उचलला, मारहाण केली, शिवीगाळ केली आणि या रिसेप्शनिस्ट तरुणीनं देखील आरोपीच्या वहिनीवरती हात उचलला. हे सीसीटीव्ही आज व्हायरल झालेला आहे. हात दोन्ही बाजूकडून उचलला गेलेला हे मात्र स्पष्ट आहे. आणि त्यानंतर संतापलेला गोपाळ झा यानं या तरुणीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. एवढंच नाही तर तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल, तो धावत येऊन तिला लाथा मारतोय, तिचे कपडे फाटूस्तवर तिला मारहाण करण्यात आली. या सगळ्या प्रकाराने तिथे जे पेशंट उपस्थित होते, डॉक्टर होते, ते सगळे गडबड झाली म्हणून बराच वेळ तिथे घातल्यानंतर हा गोपाळ झा फरार झाला. जखमी झालेल्या या रिसेप्शनिस्टला जानकी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मारहाणीची ही जी घटना आहे ती अत्यंत संतापजनक होती आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. डॉक्टरांच्या सांगण्यानुसार तिला आता जबर मुक्का मार लागलेला आहे. मानेवरती आणि पोटावरती खूप मोठ्या गंभीर जखमा आहेत. त्यामुळे मनसेनं या प्रकरणामध्ये लक्ष घातलं. मनसेच्या कार्यकर्त्यांनी या रिसेप्शनिस्ट तरुणीचे रुग्णालयामध्ये जाऊन भेट घेतली. पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर फरार आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात झाली. पोलिसांच्या रेकॉर्डनुसार आरोपी गोपाळ झा सराईत गुंडा आहे. कल्याणच्या विठ्ठलवाडी, कोळसेवाडी या परिसरामध्ये त्याची मोठी दहशत आहे. हत्यार बाळगणं, एखाद्याला मारहाण करणे हे असे गुन्हे त्याच्या नावावरती ऑलरेडी नोंदवलेले आहेत. नांदिवली परिसरामध्ये हप्ता गोळा करण्याचा त्याच्यावरती आरोप आहे. एका ट्रक चालकाला मारहाण केल्याचा त्याच्यावरती आरोप आहे. अगदी चारच दिवसांपूर्वी हा गोपाळ झा जामिनीवरती बाहेर आलेला होता. पोलिसांनी त्याला पकडण्यासाठी पाच टीम तैनात केल्या आणि त्याआधी त्याचा भाऊ रणजित झा याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. गोपाळ झाला हे माहीत होतं की पोलीस आपला तपास घेत आहेत, आपल्या मागावरती आहेत आणि यासाठी त्यानं कोणाला ओळखू येऊ नये म्हणून स्वतःचा लुक चेंज केला, केस कापले. मंगळवारी दिवसभर तो गायब होता. पोलीस आणि मनसेचे कार्यकर्ते त्याचा शोध घेत होते आणि अशामध्येच मनसेच्या कार्यकर्त्यांना माहिती मिळाली की नेवाळी परिसरामध्ये हा गोपाळ झा दिसलेला आहे. त्यामुळे त्याचा शोध घेण्यासाठी मनसेचे कार्यकर्ते पोहोचले आणि त्याच ठिकाणी गोपाळ झाला ताब्यात घेण्यात आला. त्याला पोलिसांकडे देण्याच्या आधी या मनसेच्या कार्यकर्त्यांनी चांगला चोप दिलाय. सदर घटनेनंतर गोकुळ आणि रणजित झा यांची आई म्हणालेली आहे की रिसेप्शनिस्ट तरुणीनंच आधी माझ्या सुनेवरती हात उचलला. रिसेप्शनिस्ट मुलीनं माझ्या सुनेला शिवीगाळ केली आणि त्यानंतर रिसेप्शनिस्ट तरुणीनं माझ्या सुनेच्या कानाखाली मारली. हा सगळा प्रकार गोकुळनं पाहिला आणि त्यामुळे तो संतापला. बाहेरून धावत येत त्यानं तिला लाथ मारली. मात्र त्यांना मारहाण करणं योग्य नव्हतं असं देखील गोपाळ झाच्या आईचं म्हणणं आहे. हे तिने कबूल देखील केलेलं आहे, कारण घडलेला प्रकार हा सगळ्यांनी बघितलेला आहे. आज जो सीसीटीव्ही व्हायरल झालेला आहे त्यानुसार ही रिसेप्शनिस्ट तरुणी त्या वहिनीला मारहाण करत असल्याचं दिसून येत आहे. आता या काही पाच पाच सेकंदाच्या क्लिप्स आहेत, त्यामुळे नेमकं काय घडलं ते काही कळू शकत नाहीये. चौकशीनंतर सत्य बाहेर येईलच, परंतु गोपाळ झानं केलेलं त्याच्या कृतीचं समर्थन मात्र होणार नाही. सदर तरुणीवरती सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. याबाबत जानकी रुग्णालयाचे डॉक्टर मोईन शेख यांनी म्हटले की तिच्या मानेवरती जबर जखमा आहेत. मारहाण झाल्यामुळे तिच्या पायावरती, छातीवरती अजूनही बऱ्याच साऱ्या जखमा आहेत. डॉक्टरांचे तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या तरुणीला मान हलवताना खूप वेदना होत आहेत. मारहाणीमुळे तिला पॅरालिसिस होण्याची सुद्धा शक्यता आहे. या तरुणीला सध्या देखरेखीखाली ठेवण्यात आले. रुग्णालयामध्ये पण या प्रकरणानंतर आता आरोपीवरती नेमकी काय कारवाई होत आहे ते पाहणं फार महत्वाचं आहे. या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतोय. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतंय ते तुम्ही सुद्धा कमेंट करून आम्हाला व्यक्त व्हा. आमच्या युट्यूब चॅनलला म्हणजेच अपडेट इन मराठीला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आम्ही फेसबुक वरती सुद्धा आहोत, तिथे सुद्धा आम्हाला फॉलो करा आणि या प्रकरणाबद्दल आपलं जे काय मत आहे ते कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा.